नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी काहीतरी आहे खास, जे मिळणार तुम्हाला दररोज हमखास. एका मिनिटात ऐकूया याची बातमी नेमकी आहे काय. सो combine group b आणि ग्रुप सी एक्झाम येणार आहे जुलैमध्ये. ग्रुप बीची ॲड आहे, सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची ॲड आहे. एक्झाम मात्र दोघांच्या नोव्हेंबरमध्ये आहे. ग्रुप बीची 9 नोव्हेंबरला, ग्रुप सीची 30 नोव्हेंबरला आहे. राहिले आपल्याकडे फक्त 5 महिने, जवळपास सव्वा महिना, सॉरी 125 दिवस ते 150 दिवस आपल्या हातात आहे. राहिलेल्या दिवसामध्ये तुम्हाला जर तयारी करायची आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये ग्रुप बी किंवा ग्रुप सीची पोस्ट घ्यायची असेल तर काय करावं, कुठून वाचावं, कसे प्रश्न येतात, कोणता सब्जेक्ट आहे, कशी परीक्षा होते, निगेटिव्ह मार्किंग आहे का, बुक लिस्ट काय आहे, बेसिक पुस्तक कोणती वाचावे, नोट्स काढाव्यात का, MCQ कसे सोडवावेत, टाइम मॅनेजमेंट कसं करावं, या प्रचंड प्रचंड प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे या सेशनमध्ये. मग हे सेशन कधीपासून चालू होते, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट ही सगळी माहिती यूट्यूब चॅनलवरती आम्ही चालू करतोय येणाऱ्या कालावधीत, अगदी उद्यापासून आहे. सो उद्यापासून चालू होणारं सेशन कोणती कोणती आहे, तर त्यातलं पहिलं सेशन आहे तुम्हाला combine मध्ये असणाऱ्या पूर्वपरीक्षेमध्ये जवळपास 8 सब्जेक्ट, ह्या 8ही सब्जेक्टचं सिलेबस काय डिकोड करून प्रत्येक सब्जेक्टचे महत्त्वाचे टॉपिक कोणते कोणते आहे, कोणते टॉपिक दरवर्षी विचारले जातात, ज्या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न येतातच, हे सगळं विषयानुसार तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर उद्यापासून म्हणजे 26 जूनपासून दररोज संध्याकाळी 6 वाजता हे सेशन आहे. प्रत्येक विषय तुम्ही जर स्वतः करायला बसाल ना तर याला खूप वेळ लागेल. मी आता तुम्हाला एका मिनिटात 2 मिनिटात सांगतोय, पण हे तुम्ही जर कराल तर कदाचित 24-24 तास लावू शकता एखाद्या विषयात. पण आमच्या एक्सपर्ट टीमने, सब्जेक्ट एक्सपर्ट टीमने तुम्हाला हे सगळं दिलंय काही मिनिटात, काही तासात. सो लगेच जॉईन करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब तर कराच, पण उद्यापासून 6 वाजता सेशन बघायला विसरू नका. इथे फॉर्म भरताना ग्रॅज्युएट कोणत्याही ग्रॅज्युएटचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि ॲपियर विद्यार्थी सुद्धा 100% फॉर्म भरू शकतो. सो जॉईन करा. हे जे सेशन असणार हे सगळे ओनली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असण्याची शक्यता आहे, म्हणजे लाईव्ह चालू आहे तर लाईव्ह बघता येईल, नंतर बघता येणार नाही, लाईव्ह बघता येईल. सो लाईव्ह बघून घ्या. की दुसरं सेशन आपण चालू करतोय तुमच्यासाठी मोफत यूट्यूबवरतीच आहे, PYQ topic wise series आहे, 30 जून 2025 डेली संध्याकाळी 5 वाजता. 30 जून जास्त दूर नाही, 5 दिवसात हे सुद्धा चालू होतं. याच्यामध्ये काय महत्त्वाचं माहिती आहे का, उदाहरणार्थ मी घेतलं Geography विषय, तुम्ही Geography विषय तुम्हाला समजलं, इथे अभ्यास केला, तुम्ही टॉपिक समजून घेतला, अभ्यासाला लागलाच. फॉर एक्झाम्पल तुम्ही Geography अभ्यास करताय सॉइल सिस्टमचा किंवा नदी प्रणालीचा किंवा एन्व्हायरमेंटचा, हवामानचा. नदी प्रणाली वाचून झाली की नदी प्रणालीवरती कशा प्रकारचे प्रश्न इथून मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेले आहेत, MPSC विचारलेले आहेत, असं टॉपिक वाईज तुम्हाला आम्ही MCQ series देतो. टॉपिक वाईज सोपं होतं की तुम्हाला जो टॉपिक वाचला लगेच जा इग्नाइट यूट्यूबवर जा आणि नदी प्रणाली इग्नाइट अकॅडमी चेक करा, लगेच PYQ check करा, तुम्हाला जमताय का ते पण बघा, किंवा अभ्यास करण्याच्या अगोदर बघा की अभ्यास करताना मला हे लक्षात ठेवावं लागेल कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले. सो हे सोपं करून तुम्हाला आम्ही दिलंय, अगदी कमी वेळेत तुम्ही फास्ट फॉरवर्ड करून बघा, स्लो करून बघा. सो हा व्हिडिओ नक्की बघा. जर आम्हाला वाटलं तुमचा रिस्पॉन्स चांगला असेल तर आम्ही यूट्यूबवर सगळं फ्रीमध्ये ठेवू, अन्यथा लाईव्ह फॉर्मॅटमध्ये बघता येईल तुम्हाला. सो लगेच जॉईन करायचं तुम्हाला. आणि तिसरी सिरीज तुम्हाला फ्रीमध्ये असणार ती म्हणजे स्टेट बोर्डची सिरीज. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की अभ्यास करताना सुरुवातीला स्टेट बोर्ड वाचावे, इतक्या वेळ आता ह्या एक्झामसाठी पण येणाऱ्या आगामी एक्झामसाठी तुम्हाला स्टेट बोर्डची सिरीज अगदी मोफतमध्ये इग्नाइटच्या प्लॅटफॉर्मवरती मिळते, दररोज सकाळी 11 वाजता आहे. सो फ्री आहे तर लगेच जॉईन करा, सगळ्यांसाठी फ्री आहे, हवं तितक्या वेळेस बघू शकतात. आम्ही जर ते कंटिन्यू ठेवलं तर, आम्ही जर लाईव्ह फॉर्मॅट ठेवलं तर ह्या वेळेतच बघावं लागेल. सो दररोज 11 वाजता कधीपासून, 3 जुलैपासून ही सिरीज आहे, त्यानंतर 30 जूनपासून ही सिरीज आहे आणि 26 जूनपासून ही सिरीज बघायला विसरू नका. तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या ग्रुपमध्ये पाठवा, तुमच्या सगळ्या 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 ग्रुपवर पाठवा आणि सगळ्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटीस येईल की बाबा रे इग्नाइटचं सेशन चालू झालंय, लगेच जॉईन कर. कधी कधी विसरून जातो आपण आपल्या कामामध्ये, आपल्या व्यस्ततेमध्ये, आपल्या वेगवेगळ्या कारणास्तव आपण विसरतो, पण बेल आयकॉन जर क्लिक करून ठेवलं सबस्क्राईब करून तर नक्की तुम्हाला तुमचा मोबाईल रिमाइंडर करेल, बाबा ग्रुप बी आणि ग्रुप सीचे एक्झाम येते आणि कसा अभ्यास करायचा किंवा इतर प्रश्न असतील तर ते प्रश्न सॉल्व्ह करण्याचे सेशन इग्नाइटवर येत आहे. सो लगेच जॉईन करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. अजून काही माहिती हवी असेल तर आमच्या एक्सपर्ट टीमला लगेच कॉल करा, ही टीम तुम्हाला ह्या नंबरवरती पूर्ण माहिती देईल आणि विशेष आमच्याकडे याच्या संदर्भातल्या बॅचेस पण अवेलेबल आहे. सो ॲप डाउनलोड करून बॅचेस परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करा. उद्यापासून लक्षात ठेवा, दररोज संध्याकाळी 6 वाजता फक्त इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.